नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यात गेल्या काही दिवसांमध्ये महिलांसंबंधीच्या गुन्ह्यांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. पुण्यात तरुणीवर एकतर्फी प्रेमातून ब्लेडनं वार करण्याची धमकी दिल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. तू माझी झाली नाही तर मी तुला कोणाचीच होऊ देणार नाही असं म्हणत तरुणीला ब्लेडनं वार करण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी एकावर सिंहगड रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या धमकीनंतर तरुणानं यासंबंधी तक्रार पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. त्यानंतर पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेत गुन्हा दाखल केलाय. मिळालेल्या माहितीनुसार दीपक गायकवाड याच्यावर विनयभंगासह धमकी दिल्याचा गुन्हा पोलिसांनी दाखल केलाय. पुण्यातील धायरी परिसरात ही घटना घडली आहे. साधारण दीड महिना तरुण तरुणीला धमकी देत असल्याची माहिती समोर आली आहे. तरुणीला रस्त्यात अडवून जबरदस्तीनं अंधारात नेत तिच्यासोबत असभ्य वर्तन आरोपीनं केलं. त्याचबरोबर तू माझ्याशी लग्न नाही केलं तर तुझ्यावर ब्लेडनं वार करीन, तू माझी नाही झाली तर मी कोणाचीच होऊ देणार नाही अशी धमकी दिली होती. या प्रकारानंतर तरुणीने पोलिसात धाव घेतली. आरोपी दीपक गायकवाड याच्यावर कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न, तीन नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.